भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राची निवडणूक आता पार पडली आहे. सर्वांच्या नजरा फक्त येणाऱ्या निकालाकडे लागलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार किती मताधिक्य घेणार की या निवडणुकीत पराभूत होणार, काँग्रेसचा उमेदवार किती मताधिक्य घेणार की या निवडणुकीत पराभूत होणार, बहुजन समाज पक्षाचा उमेदवार, वंचितचा उमेदवार किंवा अपक्ष उमेदवार किती मताधिक्य घेणार, आता फक्त ह्याच चर्चा सर्व पानठेल्यांवर, बाजारातील चावडीवर रंगू लागले आहेत. हा मतदारसंघ स्थापन झाल्यापासून या मतदारसंघात इंदिरा काँग्रेस पक्षाविरुद्ध भारतीय जनता पार्टी अशाच निवडणुका लढल्या गेल्या. परंतु 1999च्या काळात राजकीय घडामोडीत हा मतदारसंघ आघाडी सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सोडण्यात आला होता. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील राजकीय इतिहास पाहता या मतदारसंघात प्रफुल्ल पटेलांशिवाय कुणालाही दुसऱ्यांदा निवडणुकीत निवडून येता आले नाही. शिवाय केंद्रात मंत्रिपदही फक्त प्रफुल्ल पटेल यांच्याच स्वरूपात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राला मिळाले. आपण पाहूया भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा इतिहास काय सांगतो. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात 1971 साली मतदारसंघ पुनर्रचना निर्माणानुसार या मतदारसंघात पहिल्यांदाच विश्वंभरदास दुबे यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले. तर 1977ला लक्ष्मणराव मानकर, नंतर पोटनिवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेसने 1980ला केशवराव पारधी, तर पुन्हा एकदा सर्वसाधारण निवडणुकीत 1984ला केशवराव पारधी निवडून आले. सन 1987ला भाजपचे खुशाल बोपचे निवडून आले. तर सन 1991ला काँग्रेस पक्षाचे प्रफुल्ल पटेल पहिल्यांदाच लोकसभेत निवडून गेले. त्यानंतर सलग दोनदा 1996 व 1998च्या निवडणुकीत प्रफुल्ल पटेल यांनी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचं दिल्लीत काँग्रेस पक्षाच्या वतीने नेतृत्व केले. त्यानंतरच्या काळात सन 1999ला चुन्नीलाल ठाकूर यांनी भाजपकडून निवडणूक लढवत विजयश्री खेचून नेला. तर सन 2004 साली भाजपने पुन्हा एकदा निवडणुकीत आपला चेहरा बदलवीत जिल्हा परिषद भंडाराचे अध्यक्ष शिशुपाल पटले यांना उमेदवारी दिली व ते निवडून आले. या सर्व राजकीय घडामोडीत काँग्रेसमधून बाहेर निघालेले शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादीला हा मतदारसंघ सुटला व पुन्हा एकदा प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर सन 2009 मध्ये लोकसभेवर निवडून गेले.
सन 2014मध्ये नव्यानेच नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भाजपकडून निवडणुका लढण्यात आल्या व नाना पटोले हे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढत दिल्लीच्या लोकसभेत पोहोचले. पण कालांतराने भाजपशी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर काडीमोड करत नाना पटोले बाहेर निघाले व पुन्हा एकदा पोटनिवडणुकीतून राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुकर कुकडे यांचा विजय झाला. परंतु 2019च्या सर्वसामान्य लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपने सुनील मेंढे या भंडारा नगराध्यक्ष पदावरील उमेदवाराला समोर करत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रावर आपला दावा कायम ठेवला व त्यानंतर 2024च्या निवडणुकीत पुन्हा एकदा त्यांना संधी दिली. लोकसभेत भारतीय जनता पक्षाने आपल्या विजयी अथवा पराभूत उमेदवारांना निवडणूक लढण्याची दुसऱ्यांदा जरी संधी दिली असली तरीही त्या उमेदवाराला दुसऱ्यांदा या मतदारसंघाचे नेतृत्व करता आले नाही. कुठेतरी त्यांचा पराभवच झाला असा इतिहास सांगतो. परंतु वेळेनुसार परिस्थिती बदलत असतात. राजकारणात कुणीही एकमेकांचे कायम मित्र व शत्रू राहू शकत नाही. याचप्रमाणे मागील लोकसभा निवडणुकीत एकमेकाविरोधात लढलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध भारतीय जनता पक्ष आता राजकीय घडामोडीत एकत्र आल्याने या मतदारसंघात भाजपचा पारडा जड असल्याचे दिसून येत आहे आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसला मागील निवडणुकीत मिळालेली मते अधिक भाजपची मते असे 4.5 लाख मतांचा मताधिक्यांनी निवडून येण्याचा दावा भाजपचे उमेदवार सुनील मेंढे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केला आहे. विद्यमान खासदार सुनील मेंढे यांच्यासाठी तर केंद्रीय मंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे लोकप्रिय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda तथा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मोठ्या नेत्यांच्या जय्यत सभा या मतदारसंघात घेण्यात आल्या होत्या. त्यामुळेच भाजपच्या उमेदवाराचे आत्मविश्वास वाढल्याचे दिसून येत आहे. परंतु दुसरं महत्त्वाचं म्हणजे सन 1999च्या निवडणुकांपासून विकासाच्या मुद्द्यावर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात दर पंचवार्षिकमध्ये नवीन चेहऱ्याला संधी देण्याचे प्रयत्न मतदारसंघातील जनतेने केले आहे. हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे भाजपच्या उमेदवाराला दुसऱ्यांदा खासदार म्हणून या मतदारसंघात निवडून येणे सहजपणे शक्य होणार काय? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा व महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.